आज बारावीचा निकाल झाला, परंतु या दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू कसा झाला पहा. दोन्हीही घटना जळगावमधील आहेत. पहिली घटना पहा. पहिली घटना भावेशसोबत अशी घडलेली आहे. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील देशमुखवाडी या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडली. भावेश प्रकाश महाजन असं त्या तरुणाचं नाव होतं. भावेश आपल्या बहिणीकडे देशमुखवाडी येथे काही दिवसांपासून राहायला आला होता. त्याने जळगावच्या एरंडोल येथे विद्यालयात बारावीची परीक्षा दिलेली होती. त्यानंतर सुट्ट्या लागल्यानंतर तो बहिणीकडे आला होता. मात्र आज जाहीर झालेल्या निकालामध्ये त्याला फक्त 42% मिळाल्यामुळे तो मानसिक तणावात होता, अशी माहिती नातेवाईकांनी दिली. भावेश घरात एकटाच होता. घरात कोणी नसल्याने त्याने दोरीच्या सहाय्याने घरातच गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. काही वेळाने बहीण घरी परतल्यानंतर ही संपूर्ण घटना समोर आली. यानंतर पाचोरा गावातील नागरिकांना आणि पोलिसांना याची माहिती देण्यात आली. तर दुसरी ही घटना जळगावमधूनच आहे. ती घडलेली आहे ऋषिकेश सोबत. ऋषिकेश दिनेश पाटील असं त्या तरुणाचं नाव होतं. आई वडील, आजी आणि मोठ्या भावासोबत ममुराबाद येथे वास्तव्याला होता. त्याने विज्ञान शाखेतून बारावीची परीक्षा दिली होती. आज म्हणजेच सोमवारी 5 मे रोजी दुपारी 1 वाजता बारावीचा ऑनलाईन निकाल जाहीर झाला. या निकालात ऋषिकेश पाटील याला 49% असे कमी गुण मिळाले. असे कमी गुण मिळाल्यामुळे गुण त्याच्या अपेक्षेपेक्षा खूपच कमी असल्याने त्याला तीव्र नैराश्य आलं. या नैराश्यातूनच त्याने राहत्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर कोणी नसताना गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. दुपारी 1:30 वाजायच्या सुमारास ही दुर्दैवी घटना आईच्या लक्षात आली. ही घटना घडल्यानंतर ऋषिकेशच्या आई वडिलांनी जळगाव जिल्हा रुग्णालयात जो आक्रोश केला तो काळजाला चिरणारा होता. त्याच्या दुःखाने उपस्थितांचे डोळे पाणावले. ऋषिकेशचा मोठा भाऊ फार्मसी महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. या घटनेमुळे संपूर्ण पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.